नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर तब्बल 1.5 महिन्याच्या खूप विश्रांतीनंतर महाराष्ट्रातील जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची यादी झाली जाहीर. कित्येक लोकांना बसलाय सर्वात मोठा धक्का. बघूया महाराष्ट्रातील 36 जिल्ह्याचे मंत्री कोण आहेत, पालकमंत्री कुणाला दिली आहे जबाबदारी, कोण आहे तुमच्या जिल्ह्याचा आजचा पालकमंत्री. रात्री उशिरा झाली महाराष्ट्र सरकारकडून यादी जाहीर. सविस्तर घेऊया आढावा. यामध्ये बघितलं तर देवेंद्र फडणवीस गडचिरोली, एकनाथ शिंदे ठाणे मुंबई शहर, अजित पवार पुणे बीड, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे नागपूर अमरावती, राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगर, हसन मुश्रीफ यांच्याकडे पहिल्यांदाच त्यांचा कोल्हापूर जिल्हा सोडून त्यांना वाशिम जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यामुळे हसन मुश्रीफ यांना मात्र खूप मोठा धक्का बसल्याचं चित्र यावरून समजत आहे. त्यानंतर पुढची यादी येते ती म्हणजे चंद्रकांत पाटील सांगली, गिरीश महाजन नाशिक, गणेश नाईक पालघर हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. गुलाबराव पाटील जळगाव, संजय राठोड यवतमाळ हे शिवसेना शिंदेगटाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यानंतर आशिष शेलार यांना मुंबई उपनगर जिल्ह्याची जबाबदारी भाजपने निवडणुकीच्या वेळी दिली गेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते उदय सामंत रत्नागिरी, जयकुमार रावल त्यांना त्यांचा धुळे जिल्हा, पंकजा मुंडेंना मात्र बीड जिल्हा सोडून जालना जिल्ह्याकडे पाठवला आहे. अतुल सावे नांदेड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, अशोक उईके यांना प्रथमच चंद्रपूर जिल्हा, शंभूराज देसाई यांना सातारा जिल्हा. त्याचवेळी आदिती तटकरे रायगड जिल्हा, शिवेंद्रराजे भोसले लातूर, माणिकराव कोकाटे नंदुरबार, जयकुमार गोरे यांना त्यांच्या जवळ असणारा सोलापूर जिल्हा दिला आहे. नरहरी झिरवाळ हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद झिरवाळ यांच्याकडे दिल्यामुळे त्यांना प्रथमतःच संधी भेटली आहे. त्याचवेळी संजय सावकारे यांना देखील भंडारा हा जिल्हा दिला गेल्यामुळे त्यांना प्रथमतःच संधी मिळाली आहे. यावेळी संजय शिरसाट संभाजीनगर, प्रताप सरनाईक धाराशिव, मकरंद जाधव बुलढाणा जिल्हा यांना प्रथमतःच संधी मिळाली आहे. नितेश राणे यांचा सिंधुदुर्ग जिल्हा त्यांना दिला गेला आहे. आकाश फुंडकर यांना मात्र बुलढाणा सोडून त्यांच्याकडे अकोला जिल्ह्याची जबाबदारी दिली गेली आहे. बाबासाहेब पाटील गोंदिया जिल्ह्याचं त्यांच्याकडे जबाबदारी दिल्यामुळे प्रथमतःच बाबासाहेब पाटील हे पालकमंत्री म्हणून जबाबदारी काम पार पाडतील. त्यानंतर पुढची तीन नावं आहेत ती म्हणजे प्रकाश आबिटकर कोल्हापूर, पंकज भोयर वर्धा, मेघना बोर्डीकर परभणी. हे शिंदेगटाचे नेते प्रकाश आबिटकर यांना मात्र खूप मोठी जबाबदारी मिळाली आहे. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांचे 36 पालकमंत्री. आपल्याला काय वाटतंय, तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री कसा असावा? नक्कीच यावरती तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुप्रभात.